गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतो, कारण रोज पाऊस पडतोय, त्याच्यामुळे काय होतं की व्हिडिओ बनवायला मिळत नाही. तर आज पाऊस जरा थांबलाय, तर म्हटलं बनवूया व्हिडिओ आणि बघूया पाऊस नसताना कसं दिसतंय मुंबई. चला तर निघूया आपल्या सफरीला. अरे हे काय चालू केलं आणि बंद झालं. एवढा वेळ चालू होती आणि आता बंद झाली. काय हे ना, गॅस काढायला लागते तेव्हा ती गाडी चालू होते. असं आहे. बाकी मजेत ना तुम्ही? काय होतं हल्ली वेळ मिळत नाहीये व्हिडिओ बनवायला, आणि त्यात परत जाम मगजमारी आहे, जॅकेट घाला हे घाला, आणि माझ्याकडे गोप्रो नसल्यामुळे मी बनवू शकत नाही, कारण पावसात मोबाईल चालत नाही ना, मोबाईल भिजतो, त्याच्यामुळे नाही मिळत बनवायला. पण प्रयत्न चालले आहेत गोप्रो घ्यायचा. आता बघू तुम्ही किती सपोर्ट करताय तर मी गोप्रो घेईन. तुम्ही सपोर्ट केलात तर मी नक्की पुढल्या वर्षी गोप्रो घेईन. बघूया आता काय होतंय, कसं कसं होतंय. जरा थंड झालंय वातावरण. आज शॉर्ट टी शर्ट घालून निघालोय, आता एरवी मी फुल टी शर्ट घालूनच निघतो. आज मस्त गार लागतंय हवा, असं पण गारच होतं रात्री, कारण चादर घेऊन झोपायला लागलं त्यामुळे समजायचं की किती गार होतं. मग जाऊन आलात का वॉटरफॉल आणि या बाजूला पावसाची मजा घेतली का? पावसाची मजा घेता येते तर तुम्ही, कारण जाताय ओढ्याजवळ तर तेवढा फक्त लांबून बाहेर उभं राहून त्याचं मजा घ्यायची असते. आज जायचं नसतं, आपल्या जीवालाही धोका असतो ना. धोका हा सगळ्यांनाच असतो हो, पण आपण कसे त्याला हँडल करतो त्याच्यावर आहे.
अशी एक विनंती आहे तुम्हा सगळ्यांना की पिकनिकला जा, पण पाण्यात जाऊ नका. पाण्याच्या बाहेर राहून जी काय मजा करायची आहे ती करा. आणि पिकनिकला जाताना जर तुम्ही गाडी, बाईक, कार नेत असाल तर एकदम स्लो, आरामशीर. पाऊस पडतोय म्हणून मी पळवीन तर असं नाही, तर त्याची मजा घेत जायची. पाऊस कसा असतो, काय असतो याची मजा घ्यायची. हे पाऊस पडतोय पळवा गाडी, रिकामी रस्ता आहे, असं नाही करायचं. कारण का असतं, पाणी असतं, पाण्यामध्ये कधी ऑइल पडलेलं असतं, काय असतं, तर गाडी घसरण्याचे चान्सेस जास्त असतात ना. त्याच्यामुळे आपण तेही सावध राहिलं पाहिजे. तरी असो, मग पावसाची मजा घ्या, एन्जॉय करा. लाईफ आहे यार, एन्जॉय करायलाच पाहिजे. कुडाळ, कणकवली, बांदा, मालवणमध्ये सुद्धा भरलं. आमच्याकडे चौकशी केली तर नाही होतं पाणी, कारण आमच्या ठिकाणी असं नद्या आणि हे सगळं नाही ना, कारण आम्ही राहतो सिटीमध्ये. सिटीमध्ये राहिल्यामुळे इकडे नद्या नाले असं काही नाही आहे. फक्त छोटी छोटी गटारं आहेत ती आपली रेग्युलर असतात, मुंबईत असतात तशी. त्याच्यामुळे आमच्याकडे पाणी काय एवढं भरलं नाही. पण पाठीमागे समुद्र आहे भरपूर मोठा, आमच्या अंतरावर आहे. तरी असो, आजही सकाळी पाऊस पडलाय, पण आता मी चाललोय तर पाऊस नाही आहे, पण रस्ते सगळे ओले ओले चिपचिपी झाले. त्याच्यामुळे मला रेनकोटची पॅन्ट घालावी लागली, कारण चिखल उडतो ना गाडीने. आतमध्ये घातलेली ट्रॅक पॅन्ट ओली होणार, त्याच्यासाठी मला मग प्लास्टिकची पॅन्ट घालायला लागली. आमची ताम्हिणी घाटची जी राईड झाली, एक नंबर राईड झाली, एक नंबर. आम्ही जेवढे गेलो तेवढे सुखरूप घरी पोचलो आणि एन्जॉयही केलं. धबधबे बघितले, झरणे बघितले, पण आम्ही झरण्यात धबधब्यात गेलो नाही, कारण आमचे घरी लोक कोणतरी वाट बघत होते.
त्याच्यामुळे आम्ही त्या सगळ्या गोष्टी अवॉइड केल्या आणि फक्त रायडिंगचा आनंद घेतला. आणि तो एवढा आनंद चांगला झाला की होता, कारण मी पहिल्यांदाच ग्रुप रायडिंगमध्ये गेलेलो, नाहीतर मी सोलोच करतो एकटा. सध्या ग्रुप रायडिंगमध्ये गेल्यामुळे मला एवढा आनंद मिळाला की मी कधी आनंद हा अनुभवलाच नव्हता. ग्रुप रायडिंग काय असते. आपलं कसं 100 cc आहे ना गाडी, त्याच्यामुळे त्यांच्या गाड्यांमध्ये आणि आपल्या गाड्यांमध्ये फरक आहे. तरी पण मी एन्जॉय केलं त्यांच्याबरोबर, मस्तपैकी फिरलो, जेवलो, चहा पाणी, नाश्ता, गप्पा गोष्टी, खूप एन्जॉय केला खूप. जसं आम्ही इकडनं मुंबईतनं निघालो, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या घरून निघालो, ते मुंबईला कोणतं वाशी मॉल आहे तिकडे जमा झालो. त्याच्यानंतर एकमेकाच्या ओळखी झाल्या, त्याच्यानंतर एकमेकाचे शेअरिंग झालं की बाबा तुझा यूट्यूब चॅनल आहे तर मला सबस्क्राईब कर, माझा आहे तर तू कर, असं सगळं झालं. तिकडनं मग आम्ही निघालो, जय श्री अंबे माता. तिकडनं मग आम्ही निघालो ते आम्ही मध्ये एक स्टॉप घेतला चहाचा, मग बिकाजी म्हणून कोण दुकान आहे तिकडे, तिकडे परत सगळे भेटलो, चहा नाश्ता केला आणि पुढे निघालो परत. ते डायरेक्ट पालीला भेटलो. पालीला परत थांबलो, परत वडापाव आणि चहा. मग सगळे रायडिंग लाईनिंगमध्ये आले, लाईनअप करून मग आम्ही परत निघालो ताम्हिणी घाटला. एवढा मजा आली ताम्हिणी घाटला निघताना, कारण प्रत्येक बाईक ही लाईनीत चालत होती आणि असं वाटत होतं काय ते पिक्चरच्या शूटिंगमध्ये कसं दाखवतात, झूम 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 झूम, तसं एवढा आनंद येत होता गाड्यां घ्या रोड बाईक चालवताना रांगेमध्ये खूप मज्जा केली एकदम. आणि त्याच्यानंतर मग आम्ही मध्ये मध्ये थांबलो, कुठे धरणे बघितले, कुठे धबधबे बघितले, तर कुठे फोटो काढले, ग्रुप फोटो काढले, अशा बऱ्याचशा गोष्टी केल्या आम्ही येता जाता. मग पुढे जाऊन मुळशी डॅमला तिकडे जाऊन आम्ही जेवलो हॉटेलमध्ये, तिकडनं परत रिटर्न आलो. परत येताना मग परत सगळं बघत बघत फोटो काढत आम्ही रात्री 11 वाजता पोचलो घरी. पण जी मजा आली ना जबरदस्त. आता इकडनं जायचं, पाण्यामध्ये जायचं, परत ते टेन्शन, वरून काय पडतंय का, खालून पाणी वाढतंय का, बुडायला तर होत नाही ना, ह्या सगळ्या गोष्टीचं टेन्शन घेत घेत मजा करतात ती मजा नाही, त्याला आनंद नाही म्हणत. बाहेर उभं राहतं, या डान्स बान्स चाय नाश्ता जे काय नेलेलं असतं ते करायचं आणि परत हसत खेळत घरी यायचं, त्याला एन्जॉयमेंट म्हणतात.
तर मला स्वतःलाही कोकणात जायचं आहे, बाईक सोलो राईड करणार, कारण माझ्याबरोबर कोण येणार नाही, म्हणून मी सोलो राईड करणार आहे एकटा. बघूया आता कधी, अजून ठरत नाही आहे कधी जायचंय, पण जायचं मात्र नक्की आहे. तर ब्रिजचं काम कधी पूर्ण होणार? 2-2 मिनिटं थांबायला लागते इथे ट्रॅफिकमध्ये दुपारी येतात. पण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हे मात्र विसरू नका. हे मात्र आठवणीने करा, म्हणजे मला व्हिडिओ बनवतानाही मजा येईल आणि व्हिडिओ एडिट करतानाही मजा येईल. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ जय जय समर्थ. असे लॉंग साईडने फुल लाईट मारून येतात ना, त्याच्यामुळे किती डेंजर असतं. आपल्या डोळ्यावर त्याच्या लाईटचा एवढा इफेक्ट होतो की आपण डोळे बंद केल्यानंतर आपल्याला काहीच दिसत नाही पुढचं, फक्त त्या लाईटीचा पॉईंट दिसतं, सफेद सफेद काळं काळं. भुजाली तलाव. लाईट आहे, टिप्पर पण मारत नाहीये, फुल्ली अप्पर मारतोय आपल्या कामाच्या तिथे. माझा क्लायंट आलेला आहे, वॉर्मअप झालेला आहे, क्लायंटचा वॉर्मअप झालेला आहे. हा, गुड मॉर्निंग. <laughs> चावी नाही आणली वरून? वर आहे खिडकीवर, खिडकीवर असणार चावी.